कर आराम कर. नाही ना राम, आम्ही झोपलो नाही. <laughs> राम, कौन सी आईडी लेके आए रे तू? नहीं, ये राम नहीं है बाबा. नहीं, ये राम नहीं है दादा. काय? किरण, अच्छा, किरण नाव आहे का तुझं? म्हणजे काय, मला कमेंट नाही दिसेल, तुझी कमेंट दिसली मला. अरे, कमेंट ये ना वर. आठवण काढत होता. अच्छा, किरण, किरण आठवण काढत होता. कोण किरण? किरण आठवण काढत होता. झोपले नाहीत. कोण किरण? मला कोणता किरण ओळखते? सांग ना बाबा. मला कोणता किरण ओळखते? किरण आठवण काढत होता. सांग बाबा. करशील कमेंट? कमेंट करशील का? सांग लवकर.
उठा उठा. तुम्ही कुठे राहता? Good night. ID काय आहे? इन्स्टाला नाही का लाईव्ह येत? ओके. पहिल्या कमेंटीमध्ये हसला, दुसऱ्या कमेंटीमध्ये इंस्टाला लाईव्ह येत नाही का? इंस्टाला नाही येत का लाईव्ह येत? ओके. ID काय आहे? इंस्टाची ओळखते मला. ठीक आहे. गुड नाईट म्हणते. तुम्ही कुठे राहता म्हणते. उठा उठा. झोपत नाही का? झोपला नाहीत का? नाहीत. किरण आठवण काढत होता. चला. नमस्कार ताई. नमस्कार नटराज दादा. मला याच्या संग बोलू द्या. तीनला तीन चार लाईव्हच्या तुझ्या कमेंटी वाचल्या. एल एल कोण किरण माझी आठवण काढे लवकर सांग. तू माझ्या लाईव्हवर कमेंट टाकली, किरण आठवण काढत होता. कोणता माझा बॉयफ्रेंड आहे सांग लवकर. तू माझ्या लाईव्हवर कमेंट टाकली, किरण आठवण काढत होता. किरण कोण आहे सांग लवकर. कमेंट पाहिजे मला, नाही तर पाय मी नाही का कातडं का आणि तुझी माय तुझं. हा किरण कोण आहे? काहून अशीच टाकली? काहून टाकली? काहून अशी टाकली? म्हणजे म्हणजे लोकांना वाटलं पाहिजे का माझा कोणीतरी किरण आहे, माझी आठवण काढते, असं म्हणणं आहे का? सॉरी म्हणू नको. तू पूर्ण कमेंट लिहू शकते. म्हणजे तुझं असं म्हणणं का माझे यार आहे असं म्हणणं आहे का तुझं? हां, म्हणजे तुझे जे सोबती आहे ते माझे यार आहे असंच म्हणणं असं तुझं. का मग अशी कमेंट केली? बायकोचे नाव घेऊ किरण आठवण काढत होते असं म्हणलं असतं. माझी बायको किरण तुमची आठवण करते अशी कमेंट केली असती. किरण आठवण काढत होता म्हणजे माझी आठवण किरणला, म्हणजे माझी आठवण तुझ्या गावातल्या मुलाला येते किती म्हणा, किती मोठी गोष्ट आहे. मी चुकी.